काय दिला? चार पाच सहा तीन एक नऊ आठ. दिलेल्या संख्यापैकी वापर करून किती पाच अंकी संख्या तयार करू शकतो? किती अंकी संख्या सांगितल्या? पाच अंकी संख्या. किती सांगितल्या? पाच अंकी संख्या. पाच अंकी संख्या सांगितल्या म्हणून मी पाच लाईन दिल्या. एक, दोन, तीन, चार, पाच. किती अंकी संख्या सांगितल्या? पाच अंकी, म्हणून मी पाच लाईन घेतल्या. त्याच्यानंतर मी आता इथं अंक मोजणार. इथं काय मोजणार? अंक. मग अंक मोजायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. किती अंक आहे माझ्याकडे? सात अंक. मग सात अंक आहे म्हणून इथं सात ठेवायचं. इथं किती ठेवायचा? सात. सात नंतर सहा, सहा नंतर पाच, पाच नंतर चार आणि चार नंतर तीन. संपलं. पाच अंकी संख्या तयार झाली आपल्याकडं. पाच अंकापर्यंत गेलो आणि या सर्वांचा काय करायचा? गुणाकार. या सर्वांचा काय करायचा? गुणाकार. तीन चौक बारा, बारा पंचे साठ, साठ गुणिले सहा म्हणजे तीनशे साठ आणि तीनशे साठ गुणिले सात, तीनशे साठ गुणिले सात म्हणजे किती भेटल? पंचवीसशे वीस. किती भेटतो आपल्याला? पंचवीसशे वीस. एवढ्या आपण संख्या तयार करू शकतो.